मंदिराच्या पायथ्याशी थोडं साती आसऱ्याच्याच अ, मध्यभागी हा झरा आहे, जेणेकरून नवरात्रीला सर्व भाविकांचे अ, चरण ह्या पाण्याला स्पर्श होतात. आणि बघा, तुम्ही बघत असाल, हे कनेक्शन पूर्ण पुढं जातं आहे. हा प्रवाह पायऱ्यापर्यंत जातो, जेणेकरून अ, भाविकांचे पाय या पाण्याला स्पर्श होतात. जणू काही शुद्धीकरण होऊन अ, आई मुंब्रादेवीचं दर्शन होतं असं भाविक मानतात. अतिशुद्ध आणि पवित्र असा झरा आहे. पाणी अतिशय गोड आहे. आणि बघा, भाविक भक्तांना इथं नळ काढून दिलेला आहे, जेणेकरून लोक देखील पाणी पडतं. इथं मी थोडं बसतो. बघा, एकदम नॅचरल ए सीचा गारवा इथं वाटतो. तुम्ही कोकणामध्ये गेलात किंवा जंगलामध्ये गेलात तर हा ही फिलिंग आहे तुम्हाला. पण ही जवळून पाहण्यासाठी तुम्हाला मुंब्रादेवीला यावं लागेल. मुंब्रादेवीच्या अतिशय दहा मिनिटाच्या अंतरावर आहे हे मध्य हा झरा. आणि हा झऱ्यावरूनच आई मुंब्रादेवी फक्त पंधरा ते वीस किलो अ, मिट मिनिटावर आहे. आणि ह्या झऱ्याने थंडगार पाणी पिल्यानंतर पोट अतिशय शांत होतं, गार वाटतं, मन शांत होतं. आणि पुढं हळूहळू भाविक मुंब्रादेवीचं चढ जो आहे, कठीण चढ आहे, परंतु तो यश संपादन करण्यासाठी कुठेही बिसलेरीचं पाण्याची गरज नाही आहे. हे थंड पाणी पिऊन, झऱ्याचं पाणी पिऊन भाविक मंदिराकडे जातात.